छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे असलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर मजार मोगल सम्राट बादशहा शहेनशहा हजरत औरंगजेब आलमगीर या नावाने फलक लावण्यात आला आहे. क्रूरकर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर गलफ चढवून फुलांच्या माळा चढवल्या जातात, त्या ठिकाणी नमाज पठण केले जाते. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणाऱ्या आहेत. हजरत औरंगजेब आलमगीर, हजरत म्हणजे सुफी संत व आलमगीर म्हणजे जगजेता. क्रूरकर्मा औरंगजेब हा सुफी संत नव्हता व जगजेताही नव्हता. शेवटपर्यंत हिंदवी स्वराज्य हे त्याला इस्लाम राज्य करता आले नाही. अशा क्रूरकर्मा औरंगजेबाच्या नावाचा फलक तेथून हटवावा व गलफ चादर चढवायला तसेच फुले वाहायला व नमाज पठण करायला बंदी घालावी अशी मागणी करणारे हिंदू एकता आंदोलनाचे निवेदन हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानभवनात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यांना दिले. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तातडीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना फोन करून हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड ताबडतोब तेथून हटवा व हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाप्रमाणे तात्काळ कारवाई करण्याचे आदेश लेखी स्वरूपात दिले. लवकरच छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन महसूल मंत्र्यांनी केलेल्या आदेशाच्या पत्राची कॉपी देऊन जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करायला लावणार असल्याचे हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी सांगितले. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, गजानन मोरे, चेतन भोसले उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद येथे क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे. त्या थडग्यावर त्या ठिकाणी मजार मोगल सम्राट बादशाह शहनशाह औरंगजेब आलमगीर अशा आशयाचा फलक शासनाच्या वतीनं लावलेला आहे. त्याचबरोबर त्या थडग्याजवळ त्या थडग्यावर गलब चढवली जाते, चादर चढवली जाते, फुलाच्या माळा चढवल्या जातात आणि त्या परिसरामध्ये नमाज पठण केलं जातं. या सर्व गोष्टी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या अपमान करणार आहेत. हे उदात्तीकरण थांबवलं पाहिजे, हा बोर्ड तिथून हटवला पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी गलब चादर चढवायला बंदी घातली पाहिजे, नमाज पढायला बंदी घातली पाहिजे. अशा आशयाचं निवेदन आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना दिलं आणि त्यांना सांगितलं की राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याच्या बांधकाम बांधकामावर दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान नावाचा बोर्ड लावला होता. त्या ठिकाणी उरूस भरवत होता, त्या ठिकाणी नमाज पडलं जात होतं. या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनानं मागणी केल्यानंतर बंद केल्या होत्या. तशाच पद्धतीनं आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलंय. तातडीनं छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवून त्या ठिकाणी तो हजरत औरंगजेब आलमगीर हा नावानं जो बोर्ड आहे तो बोर्ड ताबडतोब तिथं हटवून त्या उदात्तीकरण करणाऱ्या सर्व गोष्टीवर बंदी घालावी असं सांगितल्यानंतर विधानभवनातूनच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर सांगितलं की औरंगजेबाच्या थडग्यावर जो बोर्ड आलाय तो बोर्ड तिथून हटवून त्या ठिकाणी चाललेलं सर्व उदात्तीकरण थांबवायचे आदेश दिले.